फोकस करणार आहोत.
अभि अंदाडे आणि त्याच्या समवेत पंकज वारघ.
ऑपरेटर मच्छिंद्र पाटील यांचे इथे शुभांचे लाडके आपण बाबा त्यांच्या सोबतीला पाहू शकाल सन्मानीय आदरणीय म्हटला तर महाराष्ट्राची आनमान शान आणि शिवसेनेचे उभे आहे. आपण वेळेत वेळ काढून
नवतरुणांची साथीदारी दादाची.
हा जो प्लॅटफॉर्म आहे हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी नाही तर मित्रांनो तुमच्यासाठी होता. आणि या अप्रतिम या स्पर्धेचा
प्रकारे आज जो तुम्ही पाहुणचार केलेला आहे ते पाहून खऱ्या अर्थानं मन
त्यामध्ये पाहू शकाल शिवसेनेचे उपनेते आदरणीय हो हो पाहू शकाल शफल करण्याचा प्रयत्न ऑन साईडला हुक करायचा होता, परंतु पंचांनी गोलंदाजाला दंडित केलंय. किती मारा करतोय. हो आता रिवर्सचा फटका, अल्टी पलटी पलटी अल्टी आणि ठोकतोय या ठिकाणी प्रतीक वीस त्याच्या बाटमधून आलाय. बा come on D J
आमच्या समोर या प्रतीक समोर पुन्हा पलटी शॉट, अल्टी पलटी, आणखी एक बॉल, सीमा पार, Chanchal enterprises.
man from Shri Meenakshi sport and cash prize. Trophy sponsor by Rohit Ramchandra Patil and cash prize आपल्याला लाभलेल्या सन्माननीय बाजीच्या नारा खेळाडू ठरल्या स्पर्धेतील. जय गणेश बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, श्री कृष्ण भगवान की जय, श्रीराम, गावदेवी माता की. अतिशय चांगला.
ह्या सगळ्याचा इतिहास मला माहीत आहे, इथे कोणी कोणी काम केलं ते सगळं माहीत आहे. आता मी सगळं म्हणजे येताना मी बघितलं की तुम्ही लोकांच्यासाठी व्यवस्था केलेली होती ना, तेव्हा माझ्या डोक्यात आलं की ही व्यवस्था भले अख्ख्या याला नाही पण काही प्रमाणात आपल्याला जर समजा आर सी सीमध्ये करता आली, लोकांना व्यवस्थित बसता आलं तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करीन. यश येणे न येणे तुमच्या नशिबावर आहे. आम्ही तुम्हाला सांगून जाईल, तुम्हाला सोबत घेऊन जाईल. तर असं जर काही के झालं आपल्यासाठी तर आता आपले खेळाडू म्हणजे सगळी आता ह्या खेळाडूंच्या नशिबानं मैदानं चांगली झाली आहेत, नाही तर शेताच्या बांधावरूनच उडी मारायला लागायची आपल्याला. म्हणून मी अभिमानाने सांगतो की ग्राउंडवर खेळणारे शे खेळाडूपेक्षा माझा ग्रामीण भागातला खेळाडू अत्यंत उत्तम आहे, कारण तो शेताच्या बांधावरून उडी मारून झेल घेतो. अशा प्रकारे काम करणारी सगळी मंडळी आहे. आणि हे सगळे सामने आपण बघतो, आपल्याला खूप आनंद वाटतो, मजा येते, परंतु ते सामने भरवण्यासाठी बॅकस्टेज जे काम करतात ते काम अत्यंत म्हणजे खडतर असं असते.
मग तुमच्या कॉमेंटर, आता कॉमेंटर बघतो ना तर मनाला एवढा समाधान वाटतो की आपली पोरं एवढी शार्पपणाने बोलू शकतात, हिंदीमध्ये बोलतात, काही काही इंग्लिशमध्ये पण बोलतात. ही आपल्यामध्ये झालेली प्रगती आहे. जसं आपण जग बदलते ते जगाबरोबर आपण बदलायला पाहिजे, आपण बदलतोय, परंतु आपला स्पीड जरा थोडाफार कमी असेल तरीसुद्धा आपला बदलण्याचा प्रयत्न आणि प्रवास हा निश्चितपणाने चांगला आहे. या ठिकाणी अनिलला मी म्हणजे शुभेच्छा देईन की जेव्हा तो पहिले सरपंच असताना मी इथं आलो होतो तेव्हा मीच बोललो होतो की ग्राउंड तुम्ही जर बनवा, तुमच्यासाठी टिकवा, कारण इथं जर झोपडपट्टी आली तर आपल्यामधलीच माणसं पाच पंचवीस हजारांनी ही जागा विकतील आणि मग आपल्याला बघायला आपल्याला इथे यायची बंदी होईल, कारण आमच्याकडे असं झालेलं आहे. तर हे तुम्ही ग्राउंड वाचवलं, वाचवलं नुसतं नाही, त्याला म्हणजे चांगलं क्रीडांगण बनवलं. प्रत्येक ठिकाणी मी गेल्यानंतर सापेच्या क्रीडांगणाचं उदाहरण देतो की सगळेजण एकत्र असले तर सर्व काही होऊ शकते. राजकारणामध्ये राजकारण सगळ्यांनी करावं, कोणाला काही मनाई नाही. ज्याच्या मनामध्ये इच्छा असेल तिथे त्यांनी मत टाकावं, परंतु जिथे गावाचं काम येईल, गावाचं काम आल्यानंतर आम्ही सापेकर म्हणून सगळे एकत्र आलेच पाहिजे, तर त्या कामाला महत्त्व असेल किंवा त्या कामामधला आनंद असेल. म्हणून तुम्हाला समस्त सापेकरांना, सापेकरच्या सगळ्या ग्रामपंचायत कमिटीला, सापेकरांच्या सगळ्या ग्रामस्थांना, बंधूंना, भगिनींना, महिलांना सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि ही सगळी मंडळी हे काम करण्यासाठी चांगले आरोग्य घेऊन जगली पाहिजेत, लोकांच्या सोबत धावली पाहिजेत आणि लोकांना आपला आनंद वाटता त्यांना आला पाहिजे, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
Speed news Bharat.